नमस्कार मित्रांनो, बघा आता बांधकाम कामगारासाठी शासन नवनवीन योजना काय करत आहे, हमखास राबवत आहे. विविध प्रकारच्या विविध योजना काय करत आहे कामगाराच्या कल्याणासाठी, कल्याणकारी योजना राबवत आहे. मग जे बांधकाम कामगार आहेत नोंदीत, सध्या त्यांची नोंदणी व रिन्युअल चालू आहे, अशांना विविध प्रकारच्या योजनेचा लाभही शासन काय करत आहे, देत आहे. आणि त्यामध्ये मग जे बांधकाम कामगार आहेत, नोंदीत बांधकाम कामगार आहेत, ज्यांची नोंदणी अद्ययावत आहे, रिन्युअलही चालू आहे किंवा रिन्युअल किंवा मग नोंदणी म्हणा, नवीन असो की जुनी आहे का नाही, जे चालू आहे तर त्यांच्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणावर शासन योजना राबवत असल्याने बघा त्याच्यामध्ये एक चांगली कल्याणकारी योजना आहे. ते मुलीच्या विवाहासाठी काय करत आहे शासन, पैसे भरवत आहे, म्हणजे देत आहे. प्रथम पहिल्या मुलीचा विवाह दोन पाल्यांनाही ह्याचा काय करता येतो, लाभ घेता येतो. कोणतेही दोन पाल्य असू द्या नोंदीत बांधकाम कामगाराचे, त्या पाल्यांना काय करता येतो, ह्या योजनेचा लाभ घेता येतो. म्हणजे विवाहासाठी मुलीच्या काय करत आहे ते कामगार मंडळाकडून जे पात्र कामगार आहेत त्यांच्या मुलीच्या विवाहाच्या साठी 51,000 रुपये काय केलं दिलं जातं, प्रथम विवाहासाठी दिले जातात. मग 51,000 रुपये त्याला पात्रता वगैरे कागदपत्र काय लागतात, तर मग ज्या बांधकाम कामगार आहेत त्यांच्या मुलीचं लग्न झालेलं आहे कामगाराच्या, आणि कामगाराच्या मुलीचं लग्न झाल्यानंतर एक वर्षाच्या आतमध्ये पैसे काय घ्यावं लागतात, काढावं लागतात. तर त्यासाठी पैसे 51,000 रुपये मिळण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, कामगाराच्या मुलीचं त्यांच्या गावातील ग्रामपंचायतचं विवाह प्रमाणपत्र लागतं, फिक्स कंपल्सरी आहे ते. त्यानंतर कामगाराचं आधार कार्ड, मुलीचं आधार कार्ड, राशन कार्ड, नंतर कामगाराचं बँक पासबुक, फोटो वगैरे, गळ्यात हार घातलेले आहे का नाही, विवाह झाला आहे असं म्हणून, एवढे कागदपत्र काय. त्याच्यानंतर कामगाराचं ओळखपत्र किंवा मग नोंदणी किंवा रिन्युअल पावती वगैरे एवढे कागदपत्र काय होतात, ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागतात. त्यामुळं मग जे पात्र लाभार्थी आहेत कामगारामध्ये, त्यांनी काय करायचं आहे, ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. कारण ज्यांच्या मुलीचा विवाह वगैरे झालेला आहे, त्यांची बांधकाम कामगारामध्ये नोंद केलेली आहे, अशा सर्वच कामगारांना काय होणार आहे, त्यांच्या मुलीच्या विवाहासाठी पैसे मिळतात. सर्वच त्याच्यामध्ये पात्र असतात, त्याला काहीही अडचण नाही. मग ज्यांचं एक वर्षाच्या आतमध्ये झाला असेल त्यांनी काय करायचे आहे, तात्काळ क्लेम करायची आहे. त्याची ऑनलाईन प्रोसेस असते. ऑनलाईन प्रोसेस असल्याने मग काय करायचं आहे, एखाद्या केंद्रावर जाऊन, सेतुसुविधा केंद्रावर म्हणा, कुठं जे काम करत असतील बांधकाम कामगाराचं त्यांच्याकडे जाऊन हे योजनेची काय करायचं आहे, ऑनलाईन प्रोसेस करायची आहे. आणि ऑनलाईन प्रोसेस केल्यानंतर आपल्या तालुका लेवलला एक ऑफिस झालेली आहे त्या सगळ्याच तालुक्यामध्ये, सगळ्याच आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक तालुक्यात. मग तिथं जाऊन आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत का, डुप्लिकेट आहेत का, असं काय केलं जातं, पाहिलं जातं. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला एक दोन ते एक महिन्याने, 2 महिन्यांनी समजा म्हणा आपली क्लेम काय झालेली आहे, मंजूर झालेली आहे, एक मंजुरीचा मॅसेज पडतो. आणि त्याच्यानंतर मग थोड्या दिवसामध्ये काय होते, जे का पैसे आहेत, मंजूर झालेली रक्कम आपण जी क्लेम केलेली आहे मुलीच्या विवाहाची, ती 51,000 रुपयाची रक्कम काय केली जाते, कामगाराच्या खात्यावर महाडीबीटी थ्रू वर्ग केली जाते. अशी ही एक चांगली कल्याणकारी योजना आहे. ज्याची नोंदणी व रिन्युअल चालू आहे, ज्यांच्या कामगारांच्या मुलीचं लग्न वगैरे झालेलं आहे, त्यांनी काय करू शकतात, याचा लाभ घेऊ शकतात. मग त्यामुळं मग काय करायचं आहे, तुम्ही कामगार मंडळाकडं आणि आणखीनची माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही कामगार मंडळाकडं काय करू शकता, विचारपूस करू शकता, विचारणा करू शकता. जवळच्या तालुका कामगार ऑफिसला तुम्ही भेट द्यायची वगैरे आहे का नाही, आणि तिथं जाऊन मग काय करायचं आहे, चौकशी वगैरे करायची आहे. ह्या अशा अनेक योजना आहेत. मग त्या घरकुलच्या असतील, स्कॉलरशिपच्या असतील, अशा विविध प्रकारच्या काय केल्या जातात. त्याच्यानंतर आरोग्याच्या असतील, अशा विविध प्रकारच्या वेगवेगळ्या काय केले जातात, बांधकामा कामगारामार्फत, मंडळामार्फत योजना राबवल्या जातात. मग ज्यांना काय याचा लाभ घ्यायचा असेल ते काय करू शकतात, जे पात्र आहे तर त्याची नोंदणी रिन्युअल वगैरे चालू आहे अशांना काय करता येतो, ह्याचा लाभ मिळतो. मग जे पात्र आहे तर त्यांनी काय करायचं आहे, याचा लाभ घ्यायचा आहे. पाल्य जरी शिकत असले तरीही त्यांना स्कॉलरशिप वगैरे मिळते, त्याचाही त्या काय करता येतो, कामगारांना लाभ घेता येतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. हा व्हिडिओ काय होणार आहे, त्यांना उपयोगी पडणार आहे. धन्यवाद.